तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे SHREEYUG Vlogs. तर मित्रांनो, एवढ्या रात्रीचा व्हिडिओ बनवतो त्यामागे एक मोठी कहाणी आहे. म्हणजे सकाळपासून टाईम नाही भेटला, ती गोष्ट राहिली वेगळी. त्यामुळे आता आम्ही रात्रीचाच व्हिडिओ शूट करत आहोत. तर व्हिडिओ शूट करण्यामागे एक मोठं कारण म्हणजे आपण एक PETI PACK HATTYAR घेतलेला आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं, दाखवलेलं नाही, सांगितलेलं की आपण PETI PACK HATTYAR घेतलेला आहे, पण कोणता हत्यार घेतलेलं हे तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. ते ह्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे आम्ही म्हणजे मी. तर चॅनलला जोडून राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला समजेल ते PETI PACK HATTYAR ते नक्की कोणतं आहे. तर जास्त टाइम मी काढणार नाही मित्रांनो, डायरेक्ट नेणार आहे तुम्हाला माझ्या PETI PACK हत्याराकडे. ये टाना नाना ना. तर मित्रांनो, आपलं PETI PACK HATTYAR म्हणजे रॉयल एनफिल्डची क्लासिक 350 स्टील ब्लॅक. मित्रांनो, कोण लवर असेल स्टील ब्लॅकचं, म्हणजेच क्लासिक 350चा कोण लवर असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या गाडीचं सांगायचं झालं तर रॉयल एनफिल्डची ब्रँडिंग बोले ना पब्लिक, रॉयल एनफिल्ड. आणि मेन म्हणजे भावांनो, 350 cc बोले तो तकलीफ. भावांनो, गाडी चालवताना एक अलग लेवलची मजा येते, एक वेगळीच आहे ना, अशी रुतबा वाटतो ना भावांनो. भावाची जरा साल्टी गेलेली आहे गाडी घेताना, पण काय नाही, विषय एकदम टॉपचा गेलाय भावांनो. तर डबल ABS पण घेतलेला आहे. घरातले पण चालवतात ना, घरातल्यांचा पण थोडा विचार करायला लागतो. आणि हे रोलेक्स 46 सारखे जे माणसं आहेत ना आपल्या लाईफमध्ये भरलेली, त्यांचा पण थोडा विचार करून आहे ना डबल ABSची घेतलेली आहे. आणि मेन म्हणजे हा ब्लॅक कलर, जसे आपण तशी आपली गाडी, फक्त आपल्या टी शर्टचा रंग वेगळा आहे, बरोबर ना? तर जास्त वेळ घालवत नाही. ए कॅमेरामॅन इकडे, इज्जत इज्जत, चावी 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 चावी, पांढरा लोगो बघा, पांढरा लोगो रॉयल एनफिल्ड. मित्रांनो, हे किचन आहे, रॉयल एनफिल्डचंच आहे. आणि हे आपल्याला कंपनी देत नाही, देत नाही, एवढी नाटके नाही देत कंपनी, पुरवतच नाही ना. हे आपण मोबाईलचं स्टँड घेतलेलं आहे, हे बघा, हे बघू शकता, फुकटचा खर्च, पण कंपनी देतच नाही ना, काय करू आता. तर ते सगळं राहू दे, आता आपण गाडी चालू करतोय. चालू, ये साला चावी ऐसी लगाई, चावी घुमाई, सट करसे फिरला ना काटा, जसा सगळ्या गाडीमध्ये फिरतो तसा. आता कोल्ड स्टार्ट करूया.
आवाज नादी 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 नादी. तर एक्झॉस्ट ऐकायचं आहे का? कॅमेरामॅन कॅमेरा फिरव फिरव कॅमेरा, कॅमेरा परफेक्ट फिरवलेला आहे. आता तुम्हाला एक्झॉस्ट ऐकायचं आहे का? कमेंट करून नक्की सांगा. एकदम पॉवरफुल आहे, पॉवरफुल पण नाही आहे, ठीक आहे. रॉयल एनफिल्डचा सायलेन्सर आहे एक, आपण पॉवरफुल बसवणार आहे थोड्या दिवसातच. जरा भावाची साल्टी केलेली आहे, साल्टी परत येऊ दे, परत साल्टी काढण्यासाठी आपण एक्झॉस्ट बसवणार आहे. तर या सायलेन्सरचा आवाज आहे का? तर मित्रांनो सायलेन्सरचा आवाज हा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. एक तुम्हाला एक टेस्ट ड्राईव्ह दाखवतो, चला या कॅमेरामॅन ये, आपण एक राऊंड मारून पण दाखवतो मित्रांनो, एकदम पॉवरफुल मध्ये. अभी गाड़ी को फिर से करेंगे कोल्ड स्टार्ट. या चाप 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 चाप. आवाज आहे का आवाज? ओ my God, एक नंबर. आता जाऊया आपण फिरायला. श्रीयुगची पब्लिक बोले तो तकलीफ. असेच मोटो ब्लॉगिंग येणार आहेत भावांनो आपल्या चॅनल वरती. थोडे गाडी सोबत पण येणार आहेत, थोडे गाडी शिवाय पण येणार आहेत आणि थोडे मित्रांसोबत पण येणार आहेत. आणि बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये आपल्या सोबतच येणार आहेत, त्यात काय विषय नाही.
A few moments later.
Exhaust तर ऐकून दाखवला, आता तुम्हाला एक गोष्ट ऐकून दाखवायची राहिलेली आहे, तर म्हणजे गाडीचा हॉर्न, पे पे पू पू. ए मेरी बबडी. गाडीमध्ये सगळं आवडतं मला, सगळं आवडतं, फक्त आहे ना फक्त ही टाकी नाही आवडत, कारण पेट्रोलच खूप खाते ना, काय करणार. आतापर्यंत मी गाडी चालवली आहे ओव्हरऑल सगळ्यांना 20 25, सॉरी 20 नाही 25-30 असं सगळीजण मित्रपरिवार पण सांगतात की 25-30 असं ॲव्हरेज त्यांना देते आहे, पण मला ही गाडी देते आहे भावांनो, तुम्ही ॲक्सेप्ट पण नाही करणार. 22 22 तोडफोड 22 ॲव्हरेज दिलेलं आहे मला. पहिलीच सर्व्हिसिंग झालेली आहे. थोडा लेट व्हिडिओ करतोय पण थेट व्हिडिओ करतोय. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघा भेटणारच आहोत. हा व्हिडिओ फक्त जस्ट तुम्हाला आपला हत्यार दाखवण्यासाठी गेलेला, बाकी कशासाठी नाही, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. हे हत्यार कसं आहे कसं नाही ते दाखवण्यासाठी. पूर्ण ब्लॅकिश ब्लॅक बोले तर तकलीफ. <laughs> तर कोण नवीन आपल्या चॅनलवर जॉईन झाला असेल तर त्याने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करता करता त्याच्या बाजूला ते घंटा बटन आहे ना, ते पण दाबा ना विसरता. कारण जर तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा असेल गाडीसोबत आणि आपला स्वतःचा गाडी असो किंवा नसो आपल्यासोबत तरीसुद्धा, तर ते घंटा बटन दाबणं हे काळाची गरज आहे. कारण घंटा दाबली नाही तर घंटा तुम्हाला नोटिफिकेशन काही येणारच नाही आहे, त्यात काय वाद नाही. पण ते जरा दाबा, जोरात जरा दाबा, काहीतरी फेकून मारा. पहिलं ते सबस्क्राईब दाबा आणि त्याच्या बाजूचं ते थंबनेल आहे ना, थंबनेल लाईकवालं बटन ते दाबा, कारण त्याशिवाय आपलं पुढं काय होईल असं वाटत नाही आहे. आता तुमची साथच पाहिजे, बाकी काय नको. आपण सगळं करणार, सगळं रेडीमेड. अजून हत्यारं येणार आहेत आपली गाडीसोबतची, पण हळूहळू टप्प्याटप्प्यान टप्प्याटप्प्यान जाऊया भावांनो. तर जुने पब्लिक, तर भेटू आपण आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. अरे सॉरी, जुन्या पब्लिकला बोलल्या बा, नवीन पब्लिकला राग यायला लागलाय आता. काय नाही, आता चला मित्रांनो, भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपल्या चॅनलला जोडून राहा आणि एवढंच म्हणेन, आणि आपल्या चॅनलला जोडून राहा. त्याचबरोबर टाटा, बाय बाय.